नुकताच बारावीचा निकाल लागलाय. राज्यात यंदाही कोकण अव्वल स्थानी राहिलं तर लातूर पॅटर्न थोडासा डगमगताना दिसला. यंदाही राज्यात मुलींनी बाजी मारली. विज्ञान शाखेचा निकाल चांगला लागला, पण या सगळ्यात आज खऱ्या अर्थानं कुणाच्या निकालावर तमाम महाराष्ट्राचं लक्ष होतं तर मस्साजोगचे दिवंगत सरपंच santosh deshmukh यांच्या कन्या vaibhavi deshmukh यांच्या निकालावर. आजूबाजूला बीड पॅटर्नने थैमान घातलेलं असताना, आपल्या बापाची निर्घृण हत्या झालेली असताना आणि त्याचा न्याय मागण्यासाठी मंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपर्यंत गाठीभेटी घेण्यासाठी जावं लागत असताना त्या पोरीने आपल्या बापाच्या स्वप्नांना जराही नख लागू दिलं नाही. प्रचंड अस्वस्थता मनात असताना, अभ्यासावरचं मन उडून गेलेलं असताना वैभवी यांनी विज्ञान शाखेतून तब्बल पंच्याऐंशी पेक्षा जास्त टक्केवारी मिळवली आणि त्या बारावीची अवघड परीक्षा पास झाल्या. त्यांची जिद्द केवढी मोठी आहे याचा प्रत्यय तुम्हाला यावरून आलेला असेलच. दरम्यान वडिलांच्या हत्येनंतर सैरभैर झालेल्या वातावरणात राहून रोज न्याय मागून त्यांनी एवढं मोठं यश कसं मिळवलं त्याचीच ही सगळी स्टोरी. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. मंडळी, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाकडून फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या बारावी बोर्ड परीक्षेचा निकाल आज जाहीर झालाय. यंदा बारावीचा निकाल तब्बल एक्क्याण्णव टक्के लागला असून यात कोकण विभागाने बाजी मारली आहे. कोकण विभागाचा निकाल तब्बल शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के लागला. यंदाच्या निकालात देखील मुलींनी बाजी मारली आहे आणि यात vaibhavi deshmukh या देशमुखांच्या मुलीचाही समावेश आहे. मंडळी, बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची गेल्या वर्षी निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यांच्या हत्येनंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. या घटनेमुळे santosh deshmukh यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. दरम्यान हे वैभवीचं बारावीचं म्हणजे महत्वाचं शालेय वर्ष होतं. त्यांच्या वडिलांना म्हणजे सरपंच santosh deshmukh यांना वैभवीकडून खूप अपेक्षा होत्या, पण त्या गंभीर घटनेनंतर वैभवी यांचं मन आतून खूप तुटलं होतं. घरचे जेव्हा न्याय मागण्यासाठी इकडून तिकडं वनवन हिंडत होते, आंदोलनाला बसत होते, नेत्यांच्या गाठीभेटी घेत होते, मुख्यमंत्र्यांना आपल्याला न्याय देण्याची विनंती करत होते, तेव्हा वैभवी या सुद्धा आपले काका धनंजय देशमुख यांच्या जोडीला ठामपणे उभ्या होत्या. मीडियाला बाईट देण्यापासून न्यायासाठी बाजू लावून धरण्यापर्यंत त्यांनी सर्व काही केलं. परिणामी डिसेंबरपासून वडिलांना न्याय मिळावा यासाठी फिरणाऱ्या वैभवी यांची परीक्षेत कामगिरी कशी असणार याची उत्सुकता होती. पण या लेकीने हार मानली नाही. बापाची स्वप्ने जिवंत ठेवून ती रात्री इच्छा नसताना अभ्यास करत राहिली आणि आता जेव्हा निकाल जाहीर झाला तेव्हा वैभवी यांनी आपल्या गुणांनी सगळ्यांना चकित केले. बारावीमध्ये त्यांना तब्बल पंच्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळाले आहेत. विशेष म्हणजे त्यांना यापेक्षा अधिक गुण मिळाले असते जर हा दुःखाचा डोंगर त्यांच्यावर कोसळला नसता. डिसेंबरमध्ये त्यांच्या वडिलांची हत्या झाली तेव्हापासून त्यांची न्यायालयाची लढाई सुरू होती. त्या काळात त्यांचा नीटसा अभ्यास झाला नव्हता. त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलं सुद्धा होतं की आता त्यांचा अभ्यासात मनच लागत नाही. पावलो पावली त्यांना आपल्या वडिलांची आठवण येते.
आमच्या कुटुंबात, गावात पूर्ण दुःख आहे. या दुःखातून सावरू शकत नाही. पण तेव्हाच तिने असंही सांगितलं होतं की मला या कठीण परिस्थितीमध्ये देखील परीक्षा द्यायची आहे आणि नीट देखील पास करायची आहे. आणि त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवलाय. निकाल लागल्यानंतर vaibhavi deshmukh यांनी मीडियाला प्रतिक्रिया दिली. त्या म्हणाल्या की आज मिळालेले गुण आनंद देणारे असले तरी वडिलांच्या अनुपस्थितीने तो आनंद अधुरा आहे. त्यांच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या साथीने हे यश मिळवता आलं. दुःखाच्या अशा डोंगरांना आम्ही कधीच सामोरं गेलो नव्हतो, पण आता त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. आज ते सोबत नसले तरी त्यांच्या आठवणी आणि शिकवणी माझ्यासोबत आहे, असं म्हणत त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यांच्या डोळ्यातले अश्रू सगळं काही सांगून जात होते. निकाल लागताच मस्साजोग गावातील ग्रामस्थांनी वैभवीला कौतुकाची थाप दिली. यावेळी देशमुख कुटुंबातील लोकांचे डोळे डबडबलेले होते. मंडळी, थोडे थोडके नाही तर santosh deshmukh यांच्या कन्येने या अवघड प्रसंगात अभ्यास करून इंग्रजी विषयात त्रेसष्ट, मराठीत त्र्याऐंशी, गणितामध्ये चौऱ्याण्णव, फिजिक्समध्ये त्र्याऐंशी, केमिस्ट्रीत एक्क्याण्णव आणि बायोलॉजी विषयात अठ्ठ्याण्णव गुण मिळवलेत. vaibhavi deshmukh यांना एकूण सहाशे पैकी पाचशे बारा गुण मिळाले आहेत. आज वैभवी यांनी सकाळी वडिलांच्या प्रतिमेचं दर्शन घेतलं आणि त्यांच्या पश्चात त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न करण्यात असल्याचं म्हटलंय. त्यांच्या आशीर्वादाने माझा निकाल चांगलाच येईल असा मला विश्वास आहे, असं त्यांनी निकालाआधी म्हटलं होतं. आज माझे वडील माझ्या पाठीवर कौतुकाचे थाप टाकण्यासाठी नाहीत याचं मला दुःख आहे, अशी खंतही त्यांनी त्यावेळी व्यक्त केली. मंडळी, बीडचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाने महाराष्ट्राचे राजकीय तसेच सामाजिक वातावरण ढवळून निघालेलं होतं. एक आरोपी अजून मोकाट आहे आणि बाकीच्यांची कोर्टात केस सुरू आहे. या भयंकर हत्याकांडाने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला होता. वडिलांच्या मृत्यूचा आभाळा एवढं दुःख घेऊन वैभवी यांनी परीक्षा देऊन घवघवीत यश मिळवल्याने निकालानंतर त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आता वैभवी यांच्या यशाबद्दल तुमच्या भावना काय आहेत कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari एफ बी या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.